निरोप घेताना देवा आम्हास आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. आभाळ भरले होते तुम्ही येताना, आता डोळे भरलेत पाहून तुम्हाला जाताना. अनंत चतुर्दशी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे, उपसरपंच सौ पूजा टिळे, ग्रामविकास अधिकारी अनंत गडदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, कोरोची ग्रामपंचायत कोरोची.
बेरजेचे राजकारण झाले आणि दोनदा पंतप्रधान असणारे पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. संविधानाचा जीवनावश्यक विचार राजकारणातून वाहून जाऊ लागला आहे. कट्टरवाद हा संविधानाला मुळीच मान्य नाही. त्यामुळे अशी लोक ओळखून त्यांना राजकारणातून हद्दपार करा आणि संविधानाचा विचार जपणाऱ्यांना निवडून आणा, असे आवाहन संविधान व नागरी हक्क विश्लेषक ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केले. देशभक्त बाबासाहेब खंजिरे जन्मशताब्दी समितीच्या वतीने आणि राहुल खंजिरे फाउंडेशन व समाजवादी प्रबोधिनी यांच्या सहकार्याने आयोजित जाहीर व्याख्यानात नागरिकांसाठी संविधान या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे होते. पुढे बोलताना ॲडव्होकेट सरोदे म्हणाले, राजकीय लोकांनी समाजातील प्रेम नष्ट करून टाकले आहे. एका नेत्याची बायको नवरा रोमॅन्टिक नसल्याचे सांगतोय, हे फार मोठे दुर्दैव आहे. लव जिहाद हा खोटारडेपणा व राजकीय निर्मिती असून प्रेम हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. प्रेम सभ्यपणे व सुसंस्कृतपणे व्यक्त केलेच पाहिजे. हीच संविधानाने दिलेली मोठी ताकद आहे. दहशत निर्माण करणारा आपला हिंदू धर्म नाही, तो सहिष्णू आहे. धर्माच्या नावाखाली मत मागणाऱ्यांना हरवले पाहिजे. आपली जात धर्म घरात ठेवून रस्त्यावर येण्याची काळाची गरज आहे. राजकारण्यांसाठी राजकारण हा लोणी खाण्याचा विषय झाला आहे. आरक्षणाच्या राजकीय विचारामुळे आरक्षणाबाबत आक्रमकता वाढली आहे. यासाठी जननिहाय जनगणना एक सुखकर मार्ग आहे. बहीण लाडकीच असते, तिचे लाड करणे म्हणजे पैसे देणे नाही. हा निव्वळ गैरफायदा असून महिन्याला 1500 रुपये देऊन लोकशाहीतील मतदार विकत घेण्याचा हा प्रकार असल्याचेही खरखरीत टीका सरोदे यांनी राज्य सरकारवर केली. स्वागत व प्रास्ताविक आयोजक माजी नगरसेवक राहुल खंजिरे यांनी केले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हक्काची लढाई उभारण्यात संविधानासाठी एकत्र येण्याचे त्यांनी आवाहन केले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. मदन कारंडे, शामराव कुलकर्णी, भरमा कांबळे, जयकुमार कोले, सदा मलाबादे, प्रसाद कुलकर्णी, बाबासाहेब कोतवाल आदी उपस्थित होते. महेश क्लब सभागृहात झालेल्या व्याख्यानाला श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती.